तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या दरम्यान आपल्याला आपल्या राज्यातील काही भागांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला आपल्याला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आपल्याला हा पाऊस राज्याच्या नेमका आता कोणत्या भागांमध्ये होणार याविषयीची संपूर्ण माहिती सविस्तरपणे. पण तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर आपण या ठिकाणी जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला आज राज्यामध्ये आपल्याला कोकणातील आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, तसेच आपल्याला कल्याण, डोंबिवली, वसई विरार आणि तसेच आपल्याला कोकण पट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर पश्चिम महाराष्ट्रामधील आपल्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह काही परिसरांमध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला भाग बदलत आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, आपण या जिल्ह्यांचा उल्लेख केला म्हणजे आपण यातील गावांचा व तालुक्यांचा समावेश देखील यात केलेला आहे. कोकणात मित्रांनो आपल्याला काहीसा मोठा पाऊस आपल्याला होऊ शकतो, वादळी वाऱ्याचं प्रमाण आपल्याला काहीसं जास्त पाहायला मिळतंय. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच आपल्याला खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर तसेच रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तसेच आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच आपल्याला बीड, लातूर, धाराशिव या सर्वच मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह स्थानिक वातावरण तयार होऊन आपल्याला काही परिसरामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. विदर्भात आपल्याला दुपारपर्यंत कुठेही पाऊस पाहायला मिळत नाहीये, फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान विदर्भातील काही भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी आपल्याला हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर आपल्याला उद्या आणि परवा म्हणजेच आपल्याला 3 आणि 4 ऑगस्ट रोजी आपल्याला राज्यात काही भागात आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन आपल्याला हलक्या स्वरूपाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. मात्र मोठ्या स्वरूपाचं वातावरण आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला 10 ऑगस्ट नंतर आपल्याला सक्रिय होताना पाहायला मिळते. सक्रिय संपूर्ण राज्यात आपल्याला जड स्वरूप पाऊस आपल्याला 10 ऑगस्ट तसेच ऑगस्टच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात देखील आपल्याला भयंकर अतिवृष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर पाहायचं झालं तर ऑगस्ट महिन्यात आपल्याला भरपूर पाऊस होणार आहे. मात्र सुरुवातीचा आठवडा आपल्याला राज्यात तेवढा आपल्याला कमी पावसाचा आपल्याला पाहायला मिळतोय आणि ही सुवर्ण संधी देखील आपल्याला शेतकऱ्यांसाठी आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांची जी कामे राहिलेली आहेत त्या कामेसाठी आपल्याला वेळ पाहायला मिळतोय. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि तसेच हा व्हिडिओ आपल्यासोबतच इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करावा.